घेऊन फिरतीये सकाळपासून.
चार भांडे येते काय?
मग काय
झालं की उरकलं की तुळशी कशी रांगोळी काढली, तिथे किती मैदान मोठीच्या मोठी रांगोळी काढली बघा की, ही कसली मोठी, दोन तास गेले तर या.
कसली मोठी काढली होय.
हा मोठीच्या मोठी रांगोळी काढली, खतरनाक. अजून कसली काढली या, जमलंय का सांगा मला? गोड दिसतंय का कसं दिसतंय?
अहो देखणं दिसतंय की मस्त, लय देखणं दिसतंय.
दिसतंय का नाही बघा बर मग गोड झाड कशी काढली रांगोळी. आ कसलं खतरनाक दिसतंय या, निस्तार रस आल्यावनी.
घरात काढली का बाहेरच काढली?
अहो घरात काढली, दारात काढली, उंबऱ्यावर काढली, अजून घरात पण काढली, सगळीकडे काढली या.
घरात काढली, दारात काढली, उंबऱ्यावर काढली.
हा
दार कुठं आहे आणि उंबरा कुठं आहे?
मग आता आपलं हे आता काय करतात, चौकट आपली बारकी आहे म्हणून शिना आता हीच आपला उंबरा म्हणायचं.
तर चला बघूया घरात कशी काढली हिनं रांगोळी. तर हे बघा या अशी रांगोळी काढली आणि श्री आणि पावलाचं ठसं उमटवले. तर तर आज आहे ते बघा गौरीचं दोर घ्यायचं आणि ते पण टायमिंग सांगितलंय आपल्या ब्राह्मणाने अकराच्या आत घ्यायचं.
हा अकरा वाजता.
मग आता तर सरासरी साडे दहा वाजत आले त्या कविता काय करणार आहे?
अहो काय करायचंय आता, बायकाशीला सांगायचं जाऊन शिना पटापट या म्हणायचं. आता काय करते, जाते आपल्या वरच्या बायकांना आणती बोलवून शिना. आ
आणा की अहो गावाकडे म्हणल्यावर रानात राहायचं म्हणलं का नाही तर फक्त सुवासनीच्या बायांचीच अडचण येते.
किलोमीटर किलोमीटर जायचं आता गाडीवर, गाडीवर जाऊन बायका आणायच्या त्या, कारण की आपल्या इथं नाही त्या म्हणून शिना गाडीवर जायचं आणि बाहेरच्या कोण नाही त्या आपल्या पाहुण्या जायत्या. मग चला म्हणायचं पाहुणे शिनला आता दोरं घ्यायचंय तर तुम्ही या माझ्यात, मी येते तुमच्यात म्हणून शिना बघा आता घ्यायचं दोर. दोरं घेतल्याशिवाय पोटाला काय खायचं नसतं वा. दोरं घ्यायचं, नवऱ्याच्या पाया पडायचं, महालक्ष्मीच्या पाया पडायचं, आपल्या देवदेवतांच्या पाया पडायचं, सुख मागायचं, आनंद मागायचा आणि आनंदात राहायचं. आहे का ना?
तुला आनंदात राहे येत
येतं की मी आनंदातच असते, चोवीस तास आनंदातच असते, बिगर टेन्शन मध्ये असते. बरं जाऊ द्या.
बघाल तेव्हा तू टेन्शन मध्येच असते, आनंदात तर कधी राहिलेली दिसतच नाही.
ए
तू दुसऱ्याला बी टेन्शन आणते.
ऐका की माझं, रांगोळ काढली कशी वाटली मला तेवढं सांग.
हा बोल की. एकदम झकास, एकदम झकास.
हा झकास का खतरनाक?
अगं झकास आणि खतरनाक एकच आलं हो,
नाही नाही, आपल्या गावठी भाषेत सांगायचं गड्या.
एकदम बेस्ट,
हा ना असं कसं मग
दणका एक नंबरच.
कशी दिसती दारात रांगोळी.
आणि आपल्या महालक्ष्मी आज जाणार आहे ते खरंच बेकार वाटायला लागलंय, कारण दोन दिवसाचा एवढा आनंद होता, एवढं घरात शोभा होती. की आज जायचं म्हणलं की जीव नुसता असा नकात आल्यागत व्हायला लागलाय, रडकुंडी आल्यागत व्हायला लागलंय. करायचं काय?
आता ते जे आहे ते करावं लागतं.
काय जी नियम आहे, विधीचं विधान आहे, त्या पुढं तर आपल्याला जाऊन चालत नाही. तर इथं सगळ्यात जास्त तुम्हाला मगाशी बी सांगितलंय बायांची अडचण येते. तर बघू आज आपल्या महालक्ष्मीच्या भाग्यात किती सुवासनी बाया येते आणि किती दोरगे बाया येते त्या ते बघूया. कारण आपल्याला पहिल्यापासून बायांची अडचण आली आहे आणि आज किती येते हे पण तुम्हाला दाखवतो.
अहो आज मी फोन केलता, या म्हणलं वर आपल्या नंदाकाच्या सगळ्यांच्या फोन केलता. ते म्हणले तू आमच्यात तू ये, तुझ्यात आम्ही येतो. तू लांब असलं तर काय होत नाही देवाच्या भाग्याने.
हे आता अडचण एक आहे, पण मी तुम्हाला परतच्या व्हिडिओमध्ये बिनधास्त सांगणार आहे अडचण काय आहे, माणसं कशी माणसाला इगळून टाकते ती आणि कशी अडचणीत येते आणते ती, हे सगळं मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे.
तुम्ही काय अहो काढणाऱ्याला काढू द्या की, तुम्हाला काय आहे?
पण कसं आहे, सणासुदीच्या मुहूर्तावर मला ती बोलायचं नाही, पण मी सरळ सांगणार आहे.
अहो ज्याला काढायचं आहे त्याला विरघळून काढू द्या. तुम्हाला काय करा, तुम्ही काय वाजूट आहे का? तुम्हाला लेकरं बाळ भाव बिव कोण नाही तर कोण आहे का नाही की तुम्हाला कोण?
अहो मला सगळं जग आहे, हाय तेवढी सगळी जगात माझी जायती.
हा मग काय करायचं, काय बोलत बसायचं? आपला आनंदाचा दिवस आहे, आनंदात राहायचं, आनंदात जगायचं, लोकांकडे दुर्लक्ष करायचं, त्यांना घेऊन शिना कशाला रडत बसायचंय? जे काय होतं ते चांगल्या करता होतं, त्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही, टोकरीला लय ताण द्यायचा नाही, कळलं का?
तर ह्या बघा ही दारातनं रांगोळी कशी दिसते बघा, एकदम मस्त दिसते का नाही?
अव सांगा घेवा, कौतिक करा की जरा माझ्या रांगोळीचं. हा
आता तुझं नाव बी कवा आणि कौतिक करा रांगोळीचं, मग रांगोळीचं कौतिक केलं की तुला राग यायचा,
नाही व, मला कशाला राग येतो या?
कारण दोन्ही कवा झाल्या ना. आता तुझं बी नाव कवा आणि तिचं बी कौतिक करा म्हणल्यावर दोन्ही क क झाली का नाही?
अव कसं माहिती आहे का, मी एकतर माझं शिक्षण नाही, तुम्हाला सगळ्याला माहित आहे, मी हाय अडाणी, त्यामुळे मला सगळं काय असेल ती दोबडं दोबडी आहे मी, त्यामुळे दोबडे पद्धतीत काढली या. नाव काय माझ्या रांगोळीला ठेवू नका कुणी.
आणि मित्रांनो चला आता दोरं घ्यायचं जायचं, सुवासनी बाया किती येते ते आपल्यात काय ती सगळं बघू.
आणि काय काय घेते काय काय नाही तुम्हाला दाखवते व्हिडिओ बघा. मी दोर घेताना काय काय घेते काय काय नाही. चला आता दोरीची तयारी करूया.
तिकडं दादू घेऊन आला बघा मकज तुर हराळी आगाडा
हा त्याला मी पाठवलं होतं हराळी आगाडा मग कसं तुरा रानात घेऊन यायचा, आपल्या रानात हाय म्हणलं होतं, म्हणून शिरा ती गेलता, त्यांना आणली हा हराळी आगाडा. आगाडा नाही आणला अजून, मकाचं तुर फुलं धोत्र्याचं काय ते ह्याचं धोत्र्याचं नसतं आहे ना, भोपळ्याचं भोपळ्याचं फुल, धोत्र्याचं फुल आपल्या ह्याला लागतं.
भोपळ्याच. आपल्या महालक्ष्मीच्या भाग्यात चार सवासनी बाया होत्या.
डबल बांधा का
कसं असतं, हळदी कुकाला कुठले कोण कुठेही जाऊ शकतं, पण आमच्यात प्रथा वेगळ्या आहेत त्या. त्यामुळं मी पहिल्यापासून तुम्हाला म्हणलंय सवासनी बायाची आपल्याला अडचण जास्त पडती आणि महालक्ष्मीला म्हणल्यावर दोरं घ्यायला सुवासनी बाया लागते त्या, पण त्या सुवासनी बाया आपल्यात नाही त्या.
दोर घेतलं म्हणजे रिकामं.
तर आपल्यात ह्या आलेल्या शेजारच्या आता ज्येष्ठ आहे त्या, हे तीन सवासनी बाया आहेत त्या.
आणि ह्यांचं दोरं बांधायचं हे बघा हे चालू आहे. त्यांनी घेतलंय बघा, त्यात काय काय घेतलंय ती बांधायचं चालू आहे. कमीत कमी सात दोरं बांधावं लागते. तर सात सवासणी जर सात दोरं घ्यावं लागते. तर आपल्या तर आहे त्या इथं या तीन सवासणी आणि आपली ताई एक चार. तर आता ही एक ताई आली बरं का, त्यामुळं आता झाल्या चार सवासणी आणि आपली एक ताई पाच. तर अशा पाच सवासणी आता ही दोरं बांधणार आणि जे काय पुढला कार्यक्रम आहे ते आता आपण करून घ्यायचा. दोरं झालं की काय होतंय काय नाही. जगाची म्हणच आहे हो, एखाद्यानं दुसऱ्याला अडचणीत आणलं तर त्याला पण देव अडचणीत आणतो. आज आपल्याकडं सुवासनी बायाची कमी आहे आणि ह्या कार्यक्रमाला बाया लागते त्या, तर आपल्यात ह्या चार सुवासनी आले त्या. आपल्या महालक्ष्मीच्या भाग्यात एवढंच होतं, करल तेवढं थोडं आहे. तर आता ही काय म्हणते त्या काय नाही काय माहीत नाही.
दोन्ही देवाला तुम्ही दोन काय मागता?
नाही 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 राजलक्ष्मी मागते महेश कोळेशी.
काय मागता? कोणाच्या?
तुळशीच्या पाया पडून
ते ह्याला आहे आई ते ह्याच्या टायमाला, संक्रांतीच्या टायमाला.
सक्रातीच्या टायमाला खाली.
बाय आता पड तू, पण तू देवाचं झाड आहे, शक्यतो पाया थांब, पडूच नको कोणाच्या. आम्ही तुझ्या पडलं तर चालतंय. आता असू दे, फक्त नवऱ्याच्या पडायचं आणि देवाच्या. हा आता इथनं पुढं तुला कोण नाव ठेवत नाही तुझं.
हे आता पा ही ठेवा तिथंच.
ठेव इथं गणपती.